शिवाजी न होतो तो सुन्नत होती सबकी असे कवी भूषण छत्रपती शिवरायांना का म्हणाले? कवी भूषण हे उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर जिल्ह्यातील घाटमपूर तालुक्यात असलेल्या त्रिविक्रमपूर या गावी ब्राह्मण कुटुंबामध्ये सन सोळाशे तेरा साली जन्मास आलेले होते. त्यांना एकूण तीन भाऊ होते. चिंतामणी, मतीराम, नीलकंठ अशी त्यांची नावे होती. हे चौघेही काव्य करणारे कवी होते. त्रिविक्रमपूरच्या राजाचा मुलगा रुद्रप्रताप यांनी कवी भूषण यांना ही पदवी दिलेली होती. कवी भूषण हे सोळाशे सत्तर ते सोळाशे बहात्तरच्या सुमारास वाराणसीहून रायगडला आले. एकूण तीन वर्ष रायगडावरती कविभूषणांचा वावर होता. त्या कालावधीमध्ये कविभूषण यांनी दोन ग्रंथ छंदात्मक, एक शिवभूषण आणि दोन शिवबावनी असे ग्रंथ लिहिले. त्यामध्ये त्यांनी व्रजभाषी, संस्कृत, हिंदी इत्यादी भाषांचा वापर केला. कविभूषण यांनी कवी शिवबावनी ग्रंथामध्ये छत्रपती
shivaji Maharaj जर जन्माला आले नसते तर सुनता होय सबकी असे जे काव्यात्मक दोन कडवी प्रस्तुत केलेले आहेत की ज्यामध्ये हिंदू राष्ट्राचे, धर्माचे रक्षण chatrapati shivaji maharaj यांनी कसे केले आहे हे कविभूषणाने नमूद केलेले आहे. ती काव्यात्मक दोन कडवी पुढीलप्रमाणे आहेत.
देवल गिरावते फिरावते निशान अली, ऐसे डूबे राव राणे सभी गए लबकी. गौरा गणपति आप औरन को देत ताप अपन ही, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत. बार आप मारी गए दबकी, सिद्ध की सिधाई रही बात रब की. काशी हूँ की कला गई मथुरा मशीद भई, शिवाजी न होतो तो सुनती होती सबकी. कुंभकर्ण असुर अवतारी औरंगजेब, कसी प्रयाग में दुहाई फेरी रब की. तोड़ डाले देवी देव शहर मोहल्लों के, लाखों मुसलमान की मला तोड़ी सबकी. अगर शिवाजी न होतो तो सुनती होती सबकी. भूषण भनत भाग्यो काशीपति विश्वनाथ, और कौन गिनती में भुई गीत भवकी. काशी करबला होती मथुरा मदीना होती, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी.
या काव्याचा मतितार्थ असा आहे की औरंगजेबाने सर्व हिंदूंची देवालये पाडून टाकली आणि अलीचे निशाण हाती दिले आहे. सर्व राव राणे भयभीत होऊन दबून बसले आहेत. गणपती गौरी देवता हो, तुम्ही विघ्नहरण करणारे आहात, मग आम्हावर अशी वेळ का आली? सगळीकडे पीर फकीर यांचे अवडंबर माजले आहे. साधू संताचे संतपण संपत चाललेले आहे. सगळीकडे अल्लाचा जयघोष चालू आहे. काशीला अवकळा प्राप्त झाली आहे. मथुरेची मशीद बनत चालली आहे. या क्षणाला शिवाजी आहे, जर तो नसता तर सगळ्यांची सुनता झाली असती, असे kavi bhushan आपल्या काव्यामध्ये सांगत आहेत. या ठिकाणी कोणत्याही धर्माच्या धार्मिक भावना दुखवण्याचा या ठिकाणी काही संबंध नसून त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीचे kavi bhushan यांनी केलेले वर्णन या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे.